नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, जिल्हा परभणी, कापसाचा दर मिळालेला सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. तसेच पुढील बाजार समिती सावनेर, आवक आली एक हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर मिळाले सात हजार दोनशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट, आवक आली आहे तीन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर मिळालेला आहे सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती भद्रावती, आवक आली आहे एकतीस क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वर्धा, आवक आली एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर मिळाले सात हजार सातशे रुपये, जात आहे मध्यम स्टेपल. पुढील पावती वडवणी, आवक आली पन्नास क्विंटल, जास्तीत दर मिळाले सात हजार सातशे रुपये.